Hi guys, welcome to Priyanka's art and craft. आजच्या व्हिडिओमध्ये सुंदर अशी ही चंद्रनथ कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत. तर अतिशय सुंदर अशी नथ आहे, तसेच ही पटकन बनवून पण तयार होते. चला तर सुरुवात करूया ही ट्रेंडिंग अशी चंद्रनथ बनवायला. तर ही नथ बनवण्यासाठी सुरुवातीला आपण 18 गेजच्या वायरचा तुकडा घेतलेला आहे. बंडलमधून आपण हा जो तुकडा आहे तो इथे कट करून घेतलेला आहे. त्यानंतर या नथचा बेस बनवण्यासाठी प्लायरच्या साहाय्याने आपण बेस वायरला म्हणजे 18 गेजच्या वायरला एक गोल लूप इथे बनवून घेतलेला आहे. तर सुरुवातीला मराठीतील एक या अंकासारखं लूप बनवून ते पाठीमागील बाजूला प्रेस करून आपण हे बेस इथे तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर 0.3 mm म्हणजे 30 गेजच्या वायरमधील जवळपास अर्धा मीटर एवढी वायर आपण इथे कट करून घेतलेली आहे आणि त्या वायरला आपण बेस वायरवरती इथे गुंडाळून घेणार आहोत. गुंडाळताना अगोदर वायर जी आहे ती बेस वायरवरती आडवी पकडून त्यानंतर 2-3 वेळे देऊन आपण याला इथे अटॅच करून घेतलेला आहे. एक्स्ट्राची जी छोटी वायर होती ती सुद्धा आपण कटरने इथे कट करून घेतलेली आहे. त्यानंतर हा जो चंद्रशेप आहे तो आपल्याला आता या बेस वायरच्या साईडला बसवून घ्यायचा आहे. तर तो बसवण्यासाठी ह्या चंद्र आकारामधून आपल्याला रॅपिंगची जी वायर आहे ती ओवून घ्यायची आहे आणि हा जो आकार आहे चंद्राचा तो अर्धा गोल असल्यामुळे आपल्याला बेस वायरला सुद्धा थोडासा कर्व असा आकार देऊन घ्यायचा आहे. अर्धा गोल आकार तयार करून मग हा जो चंद्रशेप आहे तो आपल्याला इथे जोडून घ्यायचा आहे. तर जोडताना चंद्रकुंदनच्या खाचीमधून आपल्याला ही वायर इथे पास करून घ्यायची आहे आणि प्रत्येक वेळी वायर ते पास करून झाल्यानंतर बेसला ती वायर घट्ट गुंडाळून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला 6 ते 7 वेळा या चंद्राच्या शेपमधून ही वायर पास करून बांधून घ्यायची आहे, जेणेकरून हा जो चंद्रशेप आहे तो इथे एकदम घट्ट असा अटॅच होईल. तर मध्यभागीसुद्धा आपल्याला परत एकदा वायर इथे ओवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ह्या चंद्राचा जो आकार आहे याच्या बाजूला ज्या खाची आहेत त्याच्यामधून आपल्याला हा वायर पास करून घेऊन चंद्रशेप इथे जोडून घ्यायचा आहे. तर वरच्या बाजूला आपण गुंडाळत गुंडाळत ही वायर आणलेली आहे. तर वरच्या बाजूला वायर आणल्यानंतर वरच्या बाजूला बेसला आपण ही वायर इथे घट्ट गुंडाळून घेणार आहोत. तर इथे आपल्याला हा चंद्र शेप जो आहे तो जोडणेच फार महत्त्वाचे आहे, कारण तो जर घट्ट नाही जोडला गेला तर नथचा शेप जो आहे तो बिघडू शकतो. इथे आपण वरील बाजूला एक उभा मोती ओवून घेतलेला आहे आणि 0.5 mmचा एक गोल्डन बीड पण ओवून घेतलेला आहे. त्यानंतर गोल्डन बीड बाजूला सरकवून आपण या मोत्यामधून परत एकदा वायर पाठीमागच्या बाजूला पास करून घेतलेली आहे. सेम याच पद्धतीने इतरसुद्धा मोती आपल्याला बाजूने अरेंज करून घ्यायचे आहेत. तर इथे आपल्याला जो चंद्राचा आकार आहे याच्या बाजूने सर्व मोती अरेंज होतील एवढे मोती आपल्याला इथे जोडून घ्यायचे आहेत. तर इथे अगोदर जसं केलं तसंच आपल्याला परत रिपीट प्रोसिजर करायची आहे. गोल्डन बीड्स बाजूला सरकवून मोत्यामधून पाठीमागच्या साईडला वायर पास करून घ्यायची आहे. सेम याच पद्धतीने एका शेजारी एक असे सर्व मोती आपल्याला इथे अरेंज करून घ्यायचे आहेत. तर हा जो उभा मोती आहे याला गहू मोतीसुद्धा म्हणतात किंवा राईस पर्ल पण याला म्हटलं जातं. तर हे जे राईस पर्ल आहेत हे आपले आपण इथे 3 mm साईजचे घेतलेले आहेत. 2 mm साईजचे पण असतात, 3 mmचे पण मिळतात हे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे लावून घेऊ शकता. त्यानंतर अशा प्रकारे सर्व मोती अरेंज झाल्यानंतर वायर जी आहे ती खालील बाजूला बेसला आपण इथे गुंडाळून घेणार आहोत. त्यानंतर 0.5 mm साईजचे जे गोल्डन बीड्स आहेत ते आपण रॅपिंगच्या वायरमध्ये म्हणजे 30 गेजच्या वायरमध्ये इथे ओवून घेणार आहोत. हे जे बीड्स आहेत ते आपल्याला पूर्ण चंद्राचा शेप जो आहे त्याच्या बाजूने अरेंज होतील एवढे सारे ओवून घ्यायचे आहेत. तर सर्व गोल्डन बीड्स ओवून झाल्यानंतर वरच्या बाजूला वायर नेऊन जेवढे आपल्याला लागणार आहेत तेवढे ठेवायचे आहेत आणि एक्स्ट्राचे काही बीड्स असतील तर ते काढून टाकायचे आहेत. त्यानंतर ही जी वायर आहे ती वरच्या बाजूला गुंडाळून घ्यायची आहे. तर वरच्या बाजूला आपलं लूप आहे त्याच्यामुळे त्याच्या खालून वायर व्यवस्थित ओढून घ्यायची आहे. वायर इथे सैल न पडता घट्ट आपल्याला ओढून घेऊन बांधून घ्यायची आहे. त्यानंतर जे मोती आहेत त्याला आपल्याला वायर रॅपिंग करून घ्यायचं आहे. तर वायर रॅपिंग कसं करायचं हे अगोदरच्या पण बऱ्याचशा नथमध्ये आपण पाहिलेलं आहे. तर तुम्ही अगोदरचे सुद्धा व्हिडिओ नक्की पहा. त्या सर्व व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथं तुम्ही अगदी हळूवारपणे हे वायर रॅपिंग पाहू शकता. तर इथे आपण थोडंसं फास्ट दाखवलेलं आहे. तर वायर रॅपिंग करून झाल्यानंतर परत आपल्याला हे जे गोल्डन बीड्स आहेत ते गोल्डन बीड्स आणि मोती एकत्र अटॅच करण्यासाठी ह्या गोल्डन बीड्समधून वायर वर ओवून घ्यायची आहे आणि परत ती मोत्यांना आणि गोल्डन बीड्सला बांधून घ्यायची आहे. तर 3 ते 4 ठिकाणी आपल्याला याला हे बांधून घ्यावे लागते, जेणेकरून हे गोल्डन बीड्स जे आहेत ते आपले घट्ट इथे अटॅच होतील. तर वरील बाजूला सुद्धा मी याला इथे बांधून घेत आहे. ह्या नथमध्ये ही बांधणीच खूप महत्त्वाची आहे. जर तुम्ही व्यवस्थित घट्ट याला असं बांधून नाही घेतलं तर नथ जी आहे ते बाजूचे मोती पण सैल होतात. तर 2-3 वेळा वायर रॅपिंग आपण केलेलं आहे. परत एकदा वायर रॅपिंग आपण करत खाली वायर आणलेली आहे. त्यानंतर बेस वायरमध्ये आपण इथे 2 mm साईजचा मोठा गोल्डन बीड इथे ओवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरून सुद्धा वायर पास करून बेसला इथे वायर गुंडाळून घेतलेली आहे. त्यानंतर राहिलेली जी 18 गेजची वायर आहे त्याला यस शेप देऊन एक्स्ट्राची वायर आपण कट करून घेतलेली आहे. तसेच रॅपिंगची वायर पण आपण इथे कट करून टाकलेली आहे व बेस वायरला आपण इथे लूप बनवून घेतलेले आहे. प्लायरच्या सहाय्याने याला गोल लूप बनवून घ्यायचं आहे. हे जे लूप आहे ते अगोदरचं लूप आणि हे लूप दोन्ही एका वरती एक येतील अशा पद्धतीने आपल्याला हे लूप बनवून घ्यायचं आहे आणि त्याचा व्यवस्थित असा आकार इथे अरेंज करून घ्यायचा आहे. अशी ही चंद्रनथ आपली इथे रेडी झालेली आहे. ही तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. असे ज्वेलरी मेकिंगच्या इतर डिझाईन पाहण्यासाठी इंस्टाग्राम अकाउंटला सुद्धा नक्की फॉलो करा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. Thank you.